आज आपण छान असे ड्रायफ्रूट्स चॉकलेट बनवणार आहोत. नमस्कार, Snehal bagul recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि चॉकलेट्सचा आकार बघा, अगदी वेगवेगळ्या आकाराचे चॉकलेट्स आहेत आणि ड्रायफ्रूट्स असल्यामुळे छान हेल्दी चॉकलेट आहेत. त्याच्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. अगदी दहा मिनिटामध्ये आपण हे चॉकलेट्स बनवणार आहोत आणि खूप छान लागतात चवीला. तर या ठिकाणी बघा कसे छान ड्रायफ्रूट्स आहेत आतमध्ये आणि वरून त्याला छान चॉकलेटचं कवर आहे. मुलं आवडीने खातात. काजू बदाम खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना नक्की बनवून द्या. तर या ठिकाणी आपल्याला चॉकलेट्स बनवण्यासाठी एक वाटी काजू, एक वाटी बदाम आणि डार्क कंपाऊंड चॉकलेट लागणार आहे. हे डार्क कंपाऊंड चॉकलेट तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल किंवा डीमार्टमध्ये सुद्धा भेटेल. तर या ठिकाणी दोन तुकडे मी डार्क कंपाऊंड चॉकलेटचे घेतलेले आहेत. आता सगळ्यात प्रथम काजू आणि बदाम जे आहेत ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहे. तर मी अगोदरच बा काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत. आता हे काजू बदाम आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीतपणा येतो आणि चॉकलेट्समध्ये खाताना ड्रायफ्रूट्स खूप छान लागतात, म्हणून थोडेसे गरम करून घ्यायचे, चवही छान येते ड्रायफ्रूट्सला. काजू बदाम थोडेसे आता आपण गरम करून घेऊ. खूप असे मोठ्या गॅसवर त्यांना भाजायचं नाही, मीडियम गॅसवर आपण गरम करून घेणार आहोत. एक ते दोन मिनिट छान एक ते दोन मिनिटामध्ये छान गरम होतात. एक ते दोन मिनिट काजू बदाम परतवून घेतलेले आहेत. कढई बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपल्याला चॉकलेट जे आहे ते वितळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. गॅस चालू करून आता हा हे पाणी जे आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. उकळी येऊ द्यायची पाण्याला आणि मग नंतर आपण हे चॉकलेट त्याच्या पाण्याच्या वरती एक भांडं ठेवून त्याच्यामध्ये चॉकलेट मेल्ट करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम पाणी गरम होतं तोपर्यंत आपण या ठिकाणी चॉकलेट जे आहे ते कट करून घेणार आहोत. चाकू चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर मेल्ट होईल. आता पाणी ज्या भांड्यामध्ये आपण ठेवलेलं आहे त्या भांड्यावर बसेल असं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आता आपण हे चॉकलेट घालणार आहोत. आणि ही चॉकलेटची वाटी, आता ते पाणी गरम झालेलं आहे, त्या भांड्यावर आता आपण हे चॉकलेटचं भांडं ठेवून चॉकलेट आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. दोन मिनिट आपण असंच ठेवू. दोन मिनिटानंतर चमच्याच्या साहाय्याने चॉकलेट मिक्स करायचं, म्हणजे ते लवकर वितळतं. तर या ठिकाणी पाणी गरम असल्यामुळे भरकन चॉकलेट आपलं वितळेल. पाणी गरम करायचं आणि मगच नंतर चॉकलेटची वाटी जी आहे ती त्या भांड्यावर ठेवायची आणि मग चॉकलेट वितळून घ्यायचं आहे.
अगदी दहा मिनिटांमध्ये हे चॉकलेट्स बनवून तयार होतात आणि मुलांना खूप आवडतात. तर या ठिकाणी बघा, संपूर्ण चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर आता जे ड्रायफ्रूट्स आपण ब-, गरम करून घेतले होते ते या चॉकलेट्समध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊ. ड्रायफ्रूट्स चॉकलेटमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता ही वाटी आपण काढून घेणार आहोत. आणि या ठिकाणी माझ्याकडे चॉकलेट तयार करण्यासाठी छान असा साचा आहे. त्या साच्यामध्ये वेगवेगळे आकार आहेत, म्हणजे चॉकलेट्सला छान आकार येतो. जर तुमच्याकडे हे चॉकलेट मोल्ड नसेल तर तुम्ही एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये किंवा काचेच्या डिशमध्ये सुद्धा हे चॉकलेट्स तयार करू शकता. आता प्रत्येक साच्यामध्ये आपण सर्व मिश्रण जे आहे चॉकलेटचं ते घालून घेणार आहोत. नंतर चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून द्यायचं खाली, म्हणजे व्यवस्थित चॉकलेट सेट होतं. सर्व साच्यामध्ये चॉकलेट भरून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला डिशमध्ये पण दाखवते. स्टील स्टीलच्या डिशमध्ये जर तुम्ही चॉकलेट्स बनवणार असाल तर बटर पेपर घालायचा, म्हणजे चॉकलेट लवकर निघतात, किंवा नाही घातला तरी देखील चालेल, थोडं पाच एक मिनिटामध्ये चॉकलेट आपोआप निघतात. किंवा एखाद्या काचेच्या डिशमध्ये सुद्धा तुम्ही चॉकलेट्स बनवून घेऊ शकता. तर आता थोडंसं मिश्रण उरलेलं आहे दोन चॉकलेटचं, तर मी तुम्हाला डिशमध्ये सुद्धा काढून दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही साचा नसेल, मोल्ड नसेल तर अशा पद्धतीने डिशमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकतात. आता हे चॉकलेटचे जे साचे आहेत, डिश आहे, ती आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे, म्हणजे चॉकलेट लवकर सेट होतात. तर फ्रीजरमध्ये ठेवणार असाल तर पंधरा मिनिटामध्ये चॉकलेट सेट होतील आणि साध्या खाली फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर थोडेसे वीस पंचवीस मिनटं लागतील. तर मी या ठिकाणी आता फ्रीजरमध्ये ठेवते. अगदी पंधरा मिनिटामध्ये हे चॉकलेट्स बनून तयार होतात. आता हा साचा मोल्ड जो आहे तो मी फ्रीजरमध्ये ठेवते. वीस मिनिटानंतर मी साचा जो आहे चॉकलेटचा तो बाहेर काढलेला आहे. नंतर आपण डिशमध्ये दोन चॉकलेट्स टाकून घेतले होते, ते देखील काढून घेऊया. काचेची डिश असल्यामुळे लवकर चॉकलेट निघतात. तर मी तुम्हाला हे चॉकलेट काढून दाखवते अगोदर डिशमध्ये. हे बघा, लगेच सरकतात, ते भरकन निघतात. कदाचित स्टीलच्या डिशमध्ये लवकर निघणार नाही, जर ब बटर पेपर असेल तर बटर पेपरवरचे लवकर निघतील. तर अशा पद्धतीने डिशमधले चॉकलेट्स तयार झालेले आहेत. आता जो आपला मोल्ड आहे चॉकलेटचा त्याच्यातले सुद्धा आपण चॉकलेट्स काढून घेणार आहोत. ह्या मोल्डमधले सुद्धा भरकन निघतात चॉकलेट आणि विशेष म्हणजे छान आकार येतो चॉकलेटला. तर बघा, वेगवेगळ्या आकाराचे चॉकलेट्स या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि खूप आकर्षक आहेत. तसंच काजू बदाम असल्यामुळे हे चॉकलेट चवीला आणखीन छान लागतात. अशा पद्धतीने सगळ्या मोल्डमधले चॉकलेट आता आपण काढून घेणार आहोत. घरच्या घरी अगदी दहा मिनिटांमध्ये तुम्ही भरपूर सारे चॉकलेट्स तयार करू शकतात आणि स्वस्तात मस्त. आणि मुलं ड्रायफ्रूट्स खात नसतील तर हे एकदम बेस्ट ऑप्शन आहे त्यांच्यासाठी. या ठिकाणी आपले छान असे चॉकलेट्स तयार झालेले आहेत. बघा, अगदी मस्त वेगवेगळ्या आकारात आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढे काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.